नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या गाडीला HSRP number plate कशी मिळवायची याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज आपण HSRP म्हणजे काय, त्याचे फायदे कोणते, कोणासाठी अनिवार्य आहे, अर्ज कसा करायचा, शुल्क किती, अशी संपूर्ण माहिती सविस्तर पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही एक सरकारी मान्यताप्राप्त नंबर प्लेट आहे, जी RTO विभागाने अनिवार्य केलेली आहे. ही नंबर प्लेट सामान्य नंबर प्लेटपेक्षा जास्त सुरक्षित आहे, टिकाऊ आहे. यात विशेष प्रकारच्या सिक्युरिटी फीचर्स आहेत, जे गाडी चोरी होण्याची शक्यता कमी करतात. HSRP number प्लेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत ॲल्युमिनियम नंबर प्लेट, जी टिकाऊ आहे आणि सहज खराब होणार नाही. त्याचबरोबर यामध्ये hot stamp chromium based hologram, जे गाडीची ओळख सुरक्षित ठेवण्यासाठी मदत करेल. त्याच पद्धतीने याच्यावर laser engrave permanent identification number असणार आहे. हा प्रत्येक गाडीला वेगळा मिळणार आहे. तो प्रत्येक गाडीचा युनिक कोड असल्यामुळे गाडीची चोरी होण्याची शक्यता कमी होईल. त्याच पद्धतीने ही नंबर प्लेट स्नॅपलॉक सिस्टीम पद्धतीने बसवली जाणार आहे. त्यानंतर ही नंबर प्लेट एकदा बसवल्यानंतर काढणे अवघड जाईल. भारत सरकारने जुन्या आणि नवीन सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी HSRP number plate अनिवार्य केलेली आहे. जर तुमची गाडी 1 एप्रिल 2019 किंवा त्या अगोदर रजिस्टर केली असेल तर तुम्हाला जुन्या नंबर प्लेटऐवजी HSRP number plate लावणे गरजेचे आहे. हे नंबर प्लेट 2 आणि 4 चाकी दोन्ही वाहनांसाठी बंधनकारक आहे. जर तुम्ही HSRP number plate लावली नाही तर दंड भरावा लागू शकतो. HSRP number plate नसलेल्या सर्व गाड्यांसाठी 5 ते 10 हजारापर्यंत दंड भरावा लागू शकतो. तुमच्या गाडीचा RC number आणि HSRP number आवश्यक आहे. ही नंबर प्लेट लावण्याचे अनेक फायदे आहेत, जसे वाहन चोरी होण्याचा धोका कमी होईल, वाहनांची माहिती सहज उपलब्ध होईल, वाहनांना सुरक्षा प्रदान करायला मदत होईल, सरकारी नियमांचे पालन करण्यास मदत होईल, RTO आणि पोलिसांसाठी वाहन ट्रॅक करण्यास अधिक सोपे होईल. चला तर पाहूया HSRP number plate online प्रक्रिया अर्ज कसा करायचा. त्यासाठी तुम्हाला HSRP number plate online booking करण्यासाठी स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितले आहे, ती फॉलो करा. www.bookmyhsrp.com या वेबसाईटवरती जा, गाडीची माहिती भरा, राज्य निवडा जसे महाराष्ट्र, गाडीचा पर्याय निवडा, कार, बाईक, स्कूटर, ट्रक इत्यादी. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर भरा. त्यानंतर गाडीचा निर्माता, उदाहरणार्थ हिरो होंडा.
बजाज, टाटा, महिंद्रा, मारुती सुझुकी इत्यादी. डीलरशिप निवडा. जवळच्या अधिकृत डीलरशिप सेंटरची निवड करा. ऑनलाईन पेमेंटद्वारे, जसे UPI, net banking, credit card, debit कार्डद्वारे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्यानंतर अपॉइंटमेंट बुक करा. नंबर प्लेट फिटिंगसाठी तारीख आणि वेळ निवडा. कन्फर्मेशन मेसेज मिळवा. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला SMS, ईमेलद्वारे कन्फर्मेशन मिळेल. नंबर प्लेटसाठी आवश्यक कागदपत्र: तुमचा RC book, तुमचा ओळखपत्र जसे Aadhaar card, PAN card, driving licence, online बुकिंगची confirmation slip. HSRP number प्लेटचे शुल्क: टू व्हीलरसाठी 300 ते 500, फोर व्हीलरसाठी 1000 ते 1500, व्यावसायिक वाहनासाठी जसे ट्रक आणि बस 2000 ते 3000. HSRP number plate fitting प्रक्रिया. तुमच्या डीलरशिप किंवा RTO ऑफिसला भेट द्या. HSRP number प्लेटसह गाडीची पडताळणी होईल. स्नॅपलॉक वापरून नंबर प्लेट बसवली जाईल. Laser engrave number plate fix केली जाईल. अंतिम कन्फर्मेशन मिळाल्यानंतर तुम्हाला डिजिटल बिल दिले जाईल. HSRP number plate संबंधित महत्त्वाच्या सूचना. कोणत्याही बनावट वेबसाईटवरून अर्ज करू नका. डीलरशिप किंवा अधिकृत RTOकडूनच नंबर प्लेट बसवा. नंबर प्लेट कोणीही स्वतः बसवू शकत नाही. जर HSRP plate गहाळ झाली किंवा तुटली तर नवीनसाठी पुन्हा अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, HSRP number plate घेणे आता बंधनकारक झाले आहे. जर तुम्ही वेळेत घेतली नसेल तर मोठा दंड भरावा लागू शकतो. लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करा. तुमच्या वाहनाला सुरक्षित बनवा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. Marathi SarvEase चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर खाली कमेंट करा, मी त्याचे नक्की उत्तर देईन. भेटूया पुन्हा.